संविधानाची पूजा म्हणजे अगरबत्ती आणि ते धूपबत्ती लावून पूजा करा असं नाही. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की ह्या कुठलाही जात आणि पात धर्माचा विचार करत नाही. विरोधी पक्ष फक्त सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करून त्यांना भूलथापा देऊन आजपर्यंत मतं घेण्याचं काम केलेलं आहे.
भारतीय जनता पक्ष हा जातीपात करते, हिंदू मुस्लिम करते, दलित व्यक्तींसोबत अन्याय करते.
मी भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या 35 वर्षापासून काम करत आहे.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. जसे की आपण मागील मुलाखत सालेकसा नगरपंचायत निवडणुकीला घेऊन बघितलं होता शालिनीताई बडोले यांची, तर त्यामध्ये आपण उल्लेखित केलेला होता की सालेकसा नगरपंचायतची निवडणुकी मागील 3 वर्षापासून झालेल्या नाही. त्यामागचे कारण हे होते की ओबीसी आरक्षण व नगर रचना झालेली नव्हती आणि त्याच अनुषंगाने 3 वर्षापासून निवडणूक झाली नाही आणि त्यामुळे कुठेतरी विकास हा खोळंबला आहे आणि प्रशासक बसलेले आहेत आणि प्रशासकाची मनमर्जी चालू आहे आणि त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. अशामध्ये आता नगरपंचायत निवडणुकीचे आरक्षण जाहीर झालेले आहे. त्यामध्ये आता अध्यक्षाचे आरक्षण म्हणजे जनरलचे निघालेले आहेत. जनरल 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 म्हणजे कोणत्याही समाजाचा महिला किंवा पुरुष त्यामधून निवडणूक लढू शकतोय. अशामध्येच आता निवडणुकीच्या अध्यक्ष पदाकरिता दावा ठोकलेला आहे राजेंद्र बडोले यांनी भारतीय जनता पक्षाकडून. तर ते आपल्यासोबत आहेत आणि आज त्यांची आपण खास मुलाखत घेत आहोत सालेकसा नगरपंचायत निवडणूक व सालेकसा नगरपंचायतच्या विकास संदर्भात. डॉक्टर राजेंद्र बडोले सर, सर्वात अगोदर Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
काय म्हणाल, मागील 3 वर्षापासून निवडणूक झालेला नाही. जसे आपण मागच्या वेळेस आपली पत्नी शालिनीताई बडोले यांची मुलाखत घेतली होती आणि त्या ठिकाणी अनेक मुद्दे आपण घेतलेले होते. तर त्याच अनुषंगाने पुनश्च आपल्याला असेच प्रश्न आहेत की मागील 3 वर्षापासून निवडणूक झाली नाही, त्यामुळे काय काय समस्या आपल्याला जाणवल्या आणि मग त्यासाठी आपण कसे काय प्रयत्नशील राहिलात आणि कशा समस्या सोडवल्यात आणि का म्हणून आता आपण अध्यक्ष पदाची दावेदारी भारतीय जनता पक्षाकडून करत आहात?
सर्वप्रथम आपल्या Satya Ko Jano News मध्ये आपण माझी जी मुलाखत घेतात त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या 35 वर्षापासून काम करत आहे आणि सालेकसा तालुक्यामध्ये, सालेकसा शहरामध्ये 20 वर्षापासून मी समाजसेवा राजकारणामध्ये काम करतो. त्याचबरोबर सालेकसा तालुक्यातीलच नव्हे तर सालेकसा नगरातील प्रत्येक तळागाळातील आदिवासी, वंचित, दुर्बल घटकातील किंवा कुठल्याही जाती धर्माच्या किंवा कुठल्याही घटकातील व्यक्तीला त्यांचे जे काही सामाजिक काम असतील, काही अडचणी असतील, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करतो.
यामध्ये मला आमच्या आमगाव देवरी विधानसभेचे सन्माननीय आमदार संजयजी पुराम यांच्या सुद्धा खूप मोठा काम करण्यामध्ये मदत होते, लोकांचे कामं कसे लवकरात लवकर करता येतील. आणि निश्चितच मी भारतीय जनता पार्टीमध्ये 35 वर्षापासून काम करत असल्यामुळे एक भाजपाचा एक चांगला निष्ठावान कार्यकर्ता म्हणून सर्वसाधारण पदाची सोडत सालेकसा नगरपंचायत करता सुटलेली आहे आणि तिथं लोकांची इच्छा आहे की राजेंद्र बडोले सरांनी उभं व्हावं, त्यांच्या भावना आहेत, म्हणून मी पक्षाकडे अध्यक्षपदाची उमेदवारी मला मिळावी म्हणून मी फक्त त्याकरता काम करत आहे आणि पक्षाकडे दावेदारी केलेली आहे.
एकीकडे आता जनरल म्हणजे त्याच्यामध्ये ओबीसी आणि इतर समाज ओपन सर्व येतात आणि आपण एक SC प्रवर्गाचे आहात, तर आपली दावेदारी हे एक उचित राहील का, की असं तर होणार नाही की कोणीतरी ओबीसी समाजा किंवा जनरल समाजाच्या कोणीतरी आणखी दावेदारी करू शकते, मग आपल्यालाच काय उमेदवारी मिळावी, काय आपली म्हणजे योग्यता आहे?
सर्वप्रथम भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की ह्या कुठलाही जात आणि पात धर्माचा विचार करत नाही. जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्याचा विचार करतो आणि सर्वसाधारण प्रवर्गातली जरी सीट असली तर कुठल्याही प्रवर्गाच्या नेतृत्वानं या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवता येतो आणि सर्वसाधारण म्हणजे ज्याची पात्रता असेल किंवा जे कार्यकर्ते किंवा मतदार बंधू ज्यांची निवड करतील, ज्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि कुठल्याही समाजावर याच्यामुळे अन्याय होणार नाही. सर्वप्रथम म्हणजे जरी मी SC प्रवर्गात असलो आणि मला उमेदवारी दिली तरी कुठल्याही जाती धर्माच्या कुठल्याही प्रवर्गातील लोकांवर याच्यावर अन्याय होणार नाही. सर्वच लोक समाधानी राहतील आणि खुश पण राहतील.
एकीकडे बोललं जातं की भारतीय जनता पक्ष हा जातीपात करते, हिंदू मुस्लिम करते, दलित व्यक्तींसोबत अन्याय करते. आताच एक घटना अशी घडलेली आहे देशामध्ये की जे सरन्यायाधीश होते त्यांच्यावर एका वकिलाने बूट फेकची घटना केलेली आहे. म्हणजे ते दलित समाजाचे होते म्हणून ते एका सवर्ण समाजाच्या वकिलाने फेकले अशी चर्चा समोर येत आहे.
बरोबर.
तर कुठेतरी आपल्या दलित समाजासोबत या भारतीय जनता पक्षाच्या शासनामध्ये कुठेतरी अन्याय होते, त्याबद्दल आपण दलित समाजाला कशा प्रकारे आपण समजावून द्याल की बा दलित समाजासाठी जो आहे भारतीय जनता पक्ष हा म्हणजे त्यांच्याशी भेदभाव करत नाही, त्यांच्याकरता चांगलाच पक्ष आहे.
भारतीय जनता पक्ष हा कधीही जातपात, धर्मभेद, पंथभेद मानत नाही. फक्त राष्ट्रभावना, राष्ट्रहित लक्षात ठेवून जो भारतामध्ये राहणारा नागरिक आहे भारतीय आहे असाच समजतो. परंतु एखाद्या वेळेस जर एखाद्या आपण विचारलं की माननीय सरन्यायाधीश यांच्यावर बोट फेकण्याचा प्रयत्न केला, आता कदाचित ते जे वकील होते दुसरे ते कुठल्या जाती धर्माचे आहेत हे सुद्धा मला माहित नाही. एकदा पोस्ट होती त्यांची, ते सुद्धा मी SC आहे असं त्यांची पोस्ट दिसली मला फेसबुकवर. परंतु ते असं आता एखाद्याची मानसिकता असेल तर संपूर्ण पक्ष किंवा समाज त्याच्यामुळे बदनाम होऊ शकत नाही. एखाद्या माणसामध्ये विकृती असू शकते तर त्याला काही आपला अपवाद आहे, आणि झालं की माझ्या दलित समाजाला जर सांगायचे झालं तर भरपूर आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा 19ला जी सरकार होती, त्या सरकारमध्ये आमच्या गोंदिया जिल्ह्याचे अर्जुनी मोरगाव विधानसभेचे सन्माननीय आमदार राजकुमारजी बडोले हे मंत्री होते सामाजिक न्याय खात्याचे. सामाजिक न्याय खात्याचे मंत्री असताना माननीय नरेंद्रजी मोदी साहेब देशाचे पंतप्रधान यांच्या नेतृत्वामध्ये आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, संजयजी पुराम यांच्या नेतृत्वामधून इंदू मिलची 12 एकर जमिनीचा जो प्रश्न कितीतरी वर्षापासून प्रलंबित होता, त्याच्या आधी कितीतरी सरकार आले गेले, परंतु त्यांनी दलित समाजाला बाबासाहेबांच्या चैत्यभूमीला जमिनीची आवश्यकता आहे तिथं त्यांनी दिली नाही, ती भारतीय जनता पक्षाने दिली नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून. एवढंच नाही तर लंडनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आजपर्यंत कोणी घेतला नव्हता, ते भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं घेतलं. मग नागपूर जिल्ह्यातील एक गाव आहे तिथं खैरी की काही, तिथली सुद्धा बाबासाहेब आंबेडकर जे स्मारक आहे त्याला त्याला दुरुस्त करण्याकरता पैसे दिले. दीक्षाभूमी करता अनेक करोड रुपये, 100 करोड रुपये त्यांनी दीक्षाभूमीच्या उद्धाराकरता दिलेले आहेत. आणि आमच्या समाजाच्या उद्धाराकरिता अनेक योजना समाज कल्याणच्या माध्यमातून, मग इंडस्ट्री सुरू करण्याकरता सुद्धा एक लोन देतात. असे छोटे छोटे उद्योग करायचे असतील 8 करोड पासून तर मोठ्या मोठ्या स्मॉल इंडस्ट्र्या, मोठ्या इंडस्ट्र्या, ह्या भरपूर योजना आहेत, परंतु लोकांना माहित नाही. मग लघु उद्योग करायला आपल्या लोकांना कर्ज देतात. विविध योजना आमच्या समाजाकरता आहेत आणि आमच्या समाजाच्या जिथं जिथं दीक्षाभूमी, आता परवाच मंत्रिमंडळाचा निर्णय झाला कालच्या मंगळवारच्या कॅबिनेट बैठकीमध्ये की बाबासाहेब आंबेडकरांनी जी स्थापन केलेली एज्युकेशन सोसायटी आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटी, त्याद्वारे ज्या शाळा कॉलेज मुंबईला आणि औरंगाबादला आहेत त्यांच्या आता मोडकळीस इमारती वगैरे आल्या आहेत, तर त्यांच्या इमारती शाळेच्या कॉलेजच्या इमारतीला दुरुस्त करण्याकरता महाराष्ट्र शासन त्याला अनुदान देण्याचा ठराव घेतलेला आहे की बाबासाहेबांनी शिक्षण व्यवस्था जी तयार केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं म्हणून त्या इन्फ्रास्ट्रक्चरला दुरुस्ती करून तिथं चांगला एक भौतिक सुविधा उपलब्ध होतील हा सुद्धा विचार केला आहे त्यांनी.
म्हणजे आपलं बोलणे आहे की म्हणजे वस्तुस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष हा बाबासाहेबांच्या विचारधाराला मानतो आणि त्यांनी रहिवास केलेली जी जागा आहे ते सुद्धा त्यांनी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे.
हो.
आणि एकीकडे काँग्रेस पक्ष किंवा इतर पक्ष हे बाबासाहेबांचं नाव घेतात पण म्हणजे वस्तुस्थितीमध्ये कार्य करत नाही असं बोलताय का आपला?
हो, निश्चितच. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं, परंतु संविधान दिन एवढे दिवस म्हणजे जे सरकार होते त्यांनी कधी संविधान दिन लागू नाही केला. नरेंद्र मोदीजींनी 2019 पासून 26 नोव्हेंबरला संविधान दिवस संपूर्ण भारतभर साजरा करा, संविधानाची पूजा करा, संविधानाची दिंडी काढतात, संविधानावर ते चर्चासत्र घ्यायला लावतात. मग याच्यावर काय करू असायला पाहिजे?
एक पूजा करा हा शब्द आपण बोललेला आहात, तर एक संविधानाची पूजा करणं महत्वाचं आहे की संविधानाला वाचून समजून घेणे हे महत्वाचे आहे?
संविधानाची पूजा म्हणजे अगरबत्ती आणि ते धूपबत्ती लावून पूजा करा असं नाही. शेवटी संविधान हा आपल्यासाठी सन्मान आहे, संविधान आपल्यासाठी सर्व काही आहे. तर आपण संविधानात जे काही आहे, मग आपण पुस्तक वाचन करतो, त्याचं आत्मकथन करतो आणि आपल्या डोक्यामध्ये भरतो, त्याला आपण नमस्कार करतो. संविधानाला आपल्याला नमस्कार करावाच लागेल. या पद्धतीने पूजा करा म्हटलं.
तर आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊ, नगरपंचायत निवडणूक.
हो.
तर आपल्याला आता मागील 3 वर्षामध्ये ज्या ज्या समस्या जाणवल्या किंवा त्याच्या अगोदर जाणवल्या, तर आपली थोडक्यात भूमिका काय राहिली आणि पुढे जेव्हा आपल्याला संधी मिळाली आणि निवडून आल्या तर मग काय काय ह्या नगरपंचायतसाठी कराल?
2017ला सालेकसा नगरपंचायतच्या निवडणुका झालेल्या होत्या. तिथं आमचे नगराध्यक्ष होते वीरेंद्रजी उईके. आमचे 11 मेंबर निवडून आलेले होते भारतीय जनता पार्टीचे. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात असलेली नगरपंचायतची जी बाडी होती त्यांनी बरेच रोड, रस्ते, नाले, पायाभूत ज्या सुविधाचे कामं होते पिण्याच्या पाण्या वगैरेचे, ते त्यांनी केलं. मग मधल्या काळामध्ये कसं आहे, सरकार बदललं राज्यातलं, तर त्यांना मग पैसे वगैरे येणं काही बंद झाले निधी. त्याच्यानंतर 2022ला ते कार्यकाळ संपला आणि 22 पासून आजपर्यंत म्हणजे प्रशासक काळ आहे. तर प्रशासक काळामध्ये काही गोष्टी होत नसतात किंवा मग इथं आपला आमदार सुद्धा पाहिजे, राज्यामध्ये सुद्धा आपली सत्ता पाहिजे जर नगरपंचायतला डायरेक्ट निधी आणायचा असेल विकास कामाला. मग जसे आता निवडणुका झाल्या आपल्या 2024ला, सन्माननीय आमदार संजयजी पुराम निवडून आले. त्यांनी निवडून येताबरोबर 65 करोडची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केलेली आहे की प्रत्येक नगरपंचायतच्या लोकांना प्रत्येकाच्या घरी, जसं मोदी साहेबांचा नारा आहे की हर घर नल हर घर जल, त्या पद्धतीने प्रत्येक घरी नळ जाईल आणि शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल. त्याचबरोबर इथल्या पर्यटनाचा मुद्दा आहे. सालेकसा शहरामध्ये सुद्धा पर्यटन आहे. आज इथं 3-4 ठिकाणी तलाव आहेत की तिथं आपण बोटिंगची व्यवस्था आणि पर्यटनाची व्यवस्था करू शकतो. काही असं आहे की इथं खूप गावामध्ये आता चौकामध्ये आपल्याला कॅमेरे लावण्याची गरज आहे सुरक्षेच्या दृष्टीतून. महिलांकरता एक चांगला विरंगुळा केंद्र, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याकरता इथं उपलब्ध नाही आहे, म्हणून त्यांना एक समाज भवन, महिला सामाजिक भवन की तिथं महिला येऊन आपल्या चर्चा करू शकतात. महिलांच्या सुरक्षेकरता आपल्याला इथं चौकामध्ये जे काही प्रवासी निवारा आहे किंवा मोठे चौक आहेत, बाजारपेठ आहे, इथं स्वच्छतेच्या दृष्टीने सार्वजनिक स्वच्छतागृह बनवावे लागतील.
आणि त्याकरता आपल्याला मग इथं सालेकसा लोक म्हणतात मागासलेला आहे, परंतु इथल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून आणि एक त्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना कुठंतरी वर जाता यावं, चांगला प्रावीण्य प्राप्त करता यावं म्हणून प्रत्येक वार्डामध्ये एक आम्ही सार्वजनिक वाचनालय आणि डिजिटल वाचनालय स्पर्धा परीक्षेची कशी तयार करता येईल याचा सुद्धा आमचा आराखडा माझ्याकडे तयार आहे. मग रोड असतील, इथं गटर लाईन नाही आहे, गटर लाईन म्हणजे अंडरग्राऊंड गटर लाईन जायला पाहिजे. घनकचऱ्याचा प्रश्न इथे आहे, घनकचरा व्यवस्थापनावर आपल्याला काम करावं लागेल. त्याचबरोबर इथले रोड काही छोटे छोटे आहेत, रोडांना चांगलं करावं लागेल, बंद गटार लाईन करावं लागेल इथे. आणि त्याचबरोबर इथे इंडस्ट्री कशी आणता येईल, कारण इथे रोजगार नाही आहे, रोजगाराचे साधन कमी आहेत, इथले लोक स्थलांतरित होतात.
रोजगारसाठी
म्हणून आम्ही माननीय संजयजी पुराम यांच्या माध्यमातून मंत्रालयात निवेदन दिला आणि सालेकसा नगरपंचायत एक क वर्ग असल्यामुळे इथं म्हणजे ग्रामीण भाग आहे आणि सामान्य कुटुंबातील लोक आहेत, तर त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून रोजगार हमीचे काम सुद्धा सुरू करण्याकरता GR निघालेला आहे. जून 2025 मध्ये GR निघालेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे.
म्हणजे आता नगरपंचायतला सुद्धा रोजगार हमीची कामं सुरू.
हो, रोजगार हमीचे काम सुरू होतील. आमचा त्याचा नियोजन घेतलेला आहे, कारण इथं शेतीला जाणारे पांदन रस्ते आहेत, काही शेतावर लोकांचे बांधावर माती टाकायची आहे, काही नाला सरळीकरण करायची आहे, काही तलावामधला गाळ काढून त्याच्यात पाण्याचा साठवण कसं होईल, पाण्याची पातळी वाढवता येईल, असे भरपूर कामं करता येतील.
एक शिक्षणाचा विषय झाला, एक रोजगारचा विषय झाला, एक आरोग्याच्या बद्दल काय बोलणार आहे?
आरोग्याच्या बाबतीमध्ये इथं ग्रामीण हॉस्पिटल आहे सालेकसाला, परंतु नगरपंचायतच्या माध्यमातून एक वेगळी व्यवस्था आरोग्याची करता येईल आपल्याला. जशी आता आपला दवाखाना आपल्या महाराष्ट्र शासनाने वेगळा सुरू केलेला आहे, किंवा त्याच्या शाखा कशा वाढवता येतील. आणि ग्रामीण हॉस्पिटलला आत्ताच नुकतीच इथं सोनोग्राफी मशीन नव्हती, ती आत्ता माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिनी माननीय आमदार साहेब वगैरे ते पुरवठा केलेला आहे तिथं सोनोग्राफी मशीनचा. तर त्याच्यामध्ये महिलांना आता सोनोग्राफी वगैरे करायला प्रसूतकालीन ज्या महिला आहेत, गरोदर माता आहेत, त्यांना म्हणजे सोयीस्कर होईल.
सोयीस्कर आणि निःशुल्क सुद्धा.
हो, आणि डॉक्टर चांगले कसे येतील हे सुद्धा आम्ही माननीय आमदारांच्या माध्यमातून, आमच्या मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून चांगले MBBS, MD doctor, MS doctor इथं राहायला पाहिजेत, महिला डॉक्टर राहायला पाहिजे. आणि त्याचा एखादा उपकेंद्र जसा बाकलसर आहे, जांभळी आहे, इकडे एखादा उपकेंद्र लावता येईल का, त्याचा सुद्धा आमचा प्रयत्न राहील.
एक असाही विषय आहे की आपला सालेकसा नगरपंचायत अनेक वर्षापासून आहे, पण इमारत जर बघितलं आपण तर ग्रामपंचायतच्या इमारतपेक्षा छोटी दिसत आहे आणि जीर्ण पद्धतीची दिसत आहे, त्याबद्दल काय बोलाल?
नगरपंचायत म्हणजे कसं आहे, आपल्या शासनाने देवेंद्रजी फडणवीस होते यांनी सर्व तालुक्याच्या ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा दिला, तर तेव्हा ग्रामपंचायतच होती आणि मग आपली दोन्ही ग्रामपंचायत एकत्र होऊन सालेकसा नगरपंचायत झाली. परंतु आता जी इमारत आहे ती इमारत अपुरी आहे.
जमिनीचा अभाव आहे, परंतु आम्ही मागणी करू शासनाकडे, सालेकसाला जी तहसील ऑफिसची पुराणी इमारत आहे त्या इमारतीमध्ये आमची नगरपंचायतची भव्य दिव्य अशी इमारत कशी बनेल, एकत्र सर्व एका इमारतीमध्ये सर्व कारभार चालेल. कारण नगरपंचायत प्रशासनाला ती जी आता इमारत आहे तिथं मग अग्निशामनच्या गाड्या म्हणा किंवा स्टॉक रूम म्हणा, मग ही इकडे एक इमारत आहे सालेकसामध्ये, तिथं एखादी स्टॉक रूम किंवा काहीतरी शेड वगैरे बनवता येईल. परंतु नवीन नगरपंचायतची इमारत बनवण्याकरता आम्ही सालेकसा तहसील ची जी जुनी इमारत आहे ती आम्ही मागणी करत आहोत.
आता एक दुसरी गोष्ट अशी बघायला सुद्धा मिळालेली आहे की काही आपल्या समाजाचे लोक किंवा काही इतरही लोक मोठ्या संख्येमध्ये सालेकसा शहर व सालेकसा तालुका भारतीय जनता पक्षामध्ये दिवसेंदिवस प्रवेश करत आहेत. तर त्यामागे आपली काय भूमिका राहिलेली आहे आणि काय असा त्यांना लोकांना काय दिसून आलं भारतीय जनता पक्षामध्ये?
भारतीय जनता पार्टी पासून लोक आधी दूर होते, कारण अपप्रचार करत होते. जे विरोधी पक्षाचे लोक आहेत ते भारतीय जनता पक्षाबद्दल भीतीचं वातावरण निर्माण करत होते. परंतु आपण त्यांच्या जवळ जो जातो, संतांनी म्हटलं आहे की पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे ज्याच्या वंशात तेव्हाकडे. आपण तिथपर्यंत जाणार नाही तर आपल्याला ते सत्य काय आहे ते कळणार नाही. आणि म्हणून या आमच्या विधानसभेचे आमदार सन्माननीय संजयजी पुराम, आमच्या सालेकसाचे भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते राकेशजी शर्मा, अजयजी वशिष्ठ, पुरुषोत्तमजी वशिष्ठ, बाबूलालजी, आपले गुणवंतजी बिशेन, असे बरेच लोक आहेत की त्यांनी छोट्या छोट्या समाजातील लोकांचे, मग रामाजी गावराने आहे स्वर्गीय, त्यांनी आधी समाजातील लहान लहान घटकांचे कामं केले, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. मी इथं भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना माझ्या समाजातील लोकांचा विश्वास बसला की सरांच्या माध्यमातून आपले कामं होतात आणि म्हणजे माझा नेतृत्व एक चांगला आहे, माझ्या समाजातील लोकांना वाटला, माझ्याच समाजातील नाही तर सर्व जाती धर्मांच्या लोकांना माझी काम करण्याची पद्धती त्यांना आवडतो आणि आम्ही खोटे आश्वासन देत नाही. कुठलाही मग एखादा पेशंट असेल, दवाखान्यात असेल, कुठल्याही तहसीलचा काम असेल, एखाद्याचा पंचायत समितीचा असेल, कृषी विभागाचा असेल, त्या कामाकरता आम्ही धावून जातो. अडल्या पडल्या ठिकाणी एखादा पेशंट असेल, एखाद्याला काही गरज लागली गाडी वगैरेची, ते सुद्धा प्रोव्हाइड करून देतो. आणि त्याच्यामुळे माझ्या समाजातील आता मागे 500 लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यानंतर अनेक बाकी जाती धर्मातील सुद्धा काही लोकांनी प्रवेश केलेला आहे. आणि आता पुन्हा अजून एक टप्पा वाचलेला आहे की तो निवडणुकीच्या तोंडावर किंवा निवडणुका जाहीर झाल्या कार्यक्रम की काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितच अजून प्रवेश करतील.
तर आपण बघितलं की दोन झटके या ठिकाणी काँग्रेसला मिळालेले आहेत. एक निर्दोष साखरे यांच्यासह एससी समाजाचे शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर आमदार संजय पुराम यांच्या निवासस्थानी सुद्धा एक सालेकसा तालुक्यातील ग्रामीण भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी जे आहे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता एक नवीनच बाब समोर येत आहे की आता नगरपंचायत निवडणुकीच्या अगोदर आणखी काही शेकडो कार्यकर्ते, मतदार हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत, अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. तर सर, आता म्हणजे समोरचा जो पक्ष आहे, विरोधी पक्ष, हा कुठेतरी कमजोर झालेला आहे आणि अशामध्ये आपली संपूर्ण तयारी झालेली आहे का निवडणूक लढण्याची आणि जवळजवळ आपले उमेदवार निश्चित झालेले आहेत?
विरोधी पक्ष फक्त सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करून, त्यांना भूलथापा देऊन आजपर्यंत मतं घेण्याचं काम केलेलं आहे. आताची जी जनता आहे आमच्या नगरपंचायत क्षेत्रामधील, ही खूप हुशार आहे. यांना कळून चुकलं आहे की आपल्या गावाचा विकास करायचा असेल, नगराचा विकास करायचा असेल, तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना निवडून दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आमची 17ही वार्डाची पूर्ण परिपूर्ण तयारी आहे. 17ही वार्डामध्ये आम्ही निवडणूक लढणार आहोत. सर्व जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये समाविष्ट राहतील. आरक्षणानुसार लोकांना तिकिटा मिळतील आणि आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही आज सुद्धा निवडणुकीला सामोरे जाण्यास तयार आहोत.
एकेकाळी काँग्रेसचा गडकिल्ला म्हणून ओळखला जाणारा सालेकसा, भरतभाऊ बैकर माजी मंत्री यांचा गाव हा भाजपामय होईल काय आणि भाजपाची सरकार नगरपंचायतला बसेल काय?
निश्चितच 100% मी विश्वासानं सांगतो की सालेकसा नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीची, भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष आणि 17ही मेंबर हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील, यात कुठलीही शंका नाही.
तर आपण ही पहिली मुलाखत डॉक्टर राजेंद्र बडोले यांची घेतलेली आहे सालेकसा नगरपंचायत निवडणुकीला घेऊन. यानंतर सुद्धा त्यांची मुलाखत आपण घेत राहणार आहोत. तर अशाच मुलाखतीकरिता व जाहिरातीकरिता Satya Ko Jano न्यूजला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.